नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे हिवाळी अधिवेशन दोन अधिकाऱ्यांमुळे चांगलंच गाजलं. एक माननीय तुकाराम मुंडे साहेब आणि दुसरी आहे माननीय शिल्पा ठोकडे मॅडम. वास्तविक स्वरूपातून या दोन्ही अधिकाऱ्यांच्या प्रचित्या ज्या पद्धतीने या महाराष्ट्राने अनुभवल्या आणि त्यांच्या कार्यशैलीची पद्धत जेव्हा पाहिली तर खऱ्या अर्थानं त्यांचा सन्मानही झाला, त्यांना प्रतिष्ठाही मिळाली आणि त्यांच्या कामाचा गौगवा आम्ही प्रत्येक वर्तमानपत्रात पाहण्यात आला. पण छोट्या छोट्या कारणाला धरून ज्या पद्धतीने समाज भूमिकेत लोकप्रतिनिधी या लोकांना मुस्कटदाबी करण्यासाठी त्यांना दिलेला अस्त्र हे प्रत्येक ठिकाणी वापरताना जेव्हा दिसतात तेव्हा खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने काम करणारे अधिकारी पुढे का धसावत नाहीत याची स्पष्ट प्रचिती मिळते. शिल्पा ठोकडेंचं ज्या पद्धतीनं कवट्या महाकाळच्या संदर्भातून किंवा मध्ये तहसीलदार या पदावर नियुक्त असताना ज्या पद्धतीने वाळू माफियांवर केलेल्या कारवाया मुळे त्या लेडी सिंगम म्हणून ज्या पद्धतीने नावलौकिकता त्यांना मिळाली आणि मुंडे साहेबांचं काय, त्यांच्याबद्दल तर बोलणं कमी आहे, शब्दच बांधता येत नाही. कारण की ज्या माणसाच्या 20 वर्षामध्ये 24 बदल्या जर होत असतील त्या माणूस हा प्रशासकीय व्यवस्थेमध्ये कशा पद्धतीने काम करतो ह्याच्यापेक्षा दुसरं उदाहरणच काही होऊ शकत नाही. कारण की या ठिकाणी पचण्यासाठी अवघड असलेले अधिकारी कधीही पचत नाही आणि तीच गत या दोन्ही अधिकाऱ्यांची झालेली. एकीकडं नागपूरचे आमदार krishana khopde यांनी ज्या पद्धतीनं यांच्या संदर्भात कोविड काळामध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचाराचा आणि त्या महिलांच्या संदर्भातून झालेल्या अपमानास्पद वागणुकीचे दाखले देत यांच्या निलंबनाची कारवाई करा म्हणून ज्या पद्धतीचे ताशोरे विधिमंडळात मांडलेत, त्याच पद्धतीनं नारायण आबा पाटील यांनी ज्या ठोकडे मॅडमच्या संदर्भात हा शिस्तभंगाची कारवाई म्हणजे ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधींना जो काही मान सन्मान द्यायला पाहिजे, लोकप्रतिनिधींसाठी ज्या बैठका आयोजित केल्या पाहिजेत त्या बैठकांपासून त्यांना वंचित ठेवण्यासाठी ती शिस्तभंगाची कारवाई, हक्कभंगाची कारवाई. पण त्याच ठिकाणी जर दुसरी पटल पाहिली तर शिल्पा मॅडमनी ज्या पद्धतीच्या भूमिका या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये हाताळल्या, ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये पारदर्शकता आणून तालुक्यातला, करमाळा तालुक्यातला प्रत्येक ठिकाणचं काम व्यवस्थितपणे चौक बजावलं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता? म्हणजे हक्क अधिकारापेक्षा कर्तव्य महत्वाची ना, आणि त्या कर्तव्यांच्या माध्यमातून जर जनतेचे प्रश्न सोडवत असतील, जनतेच्या प्रश्नांना कुठेतरी चालना मिळत असेल तर खऱ्या अर्थाने असे अधिकारी पचले पाहिजेत.
पण आम्हाला अशा पद्धतीचे अधिकारी आम्हाला जर आमच्या परिस्थितीनुसार आम्हाला वागणारे नसले तर आम्हाला त्या गोष्टीचा कधीही म्हणजे कधीही ते आमच्या स्वास्थ्यासाठी योग्य नसतं. आता स्वास्थ्य कोणतं आहे तुम्हाला चांगल्याच पद्धतीने माहिती. पण खऱ्या अर्थाने या दोन्ही अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने या हिवाळी अधिवेशनात एक वेगळ्या भूमिकेचा ठसा उमटवला, अशा पद्धतीने महाराष्ट्रातले कमीत कमी 10-5 अधिकारी तरी या पटलावर आले पाहिजे होते की ज्या कार्यशैलीत ज्यांची गमक, कारण की या पद्धतीनं काम करणारी लोक जास्त दिवस एका ठिकाणी थांबू शकत नाहीत, याची खरी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीच्या काम करणाऱ्या लोकांची खऱ्या अर्थानं या कार्यप्रणालीत गरज आहे. कारण की या कार्यप्रणालीची जी सुस्त मस्त मावला पद्धती झालेली आहेत ना, या कार्यपद्धतीने ज्या पद्धतीच्या भूमिका घेऊन समाज वेठीस धरलाय ना, खऱ्या अर्थानं त्याची उकल अशाच पद्धतीचे अधिकारी करू शकतात. कारण की तिथं बाकीच्या गोष्टी गौण आहेत, कर्तव्य महत्वाची आहेत. आणि कर्तव्याला जर जागणारी लोक जर या कार्यप्रणालीत आली तर खऱ्या अर्थानं आम्ही ज्या कार्यपालिकेचा स्वीकार केला आणि कार्यपालिकेच्या माध्यमातून ज्या आम्हाला अंमलबजावण्या करायच्या आहेत ना, त्या निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होतील, पण त्याबद्दल जागरूकता हवी. आणि ज्या पद्धतीने आपल्या अकलेचे तारे तोडणारे हे कृष्णा खोपडे, कृष्णा खोपडेच आहेत ना ते, हे जे तुकाराम मुंडे साहेबांच्या नागपूरला जेव्हा ते महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कार्यरत होते तेव्हा त्यांनी केलेल्या सगळ्या व्यवस्थेत कार्यकल्पाचा त्यांना त्याच्याबद्दल क्लीन चिट मिळालेली. पण शेळ्याकडीला ऊत कसा आणायचा हे बघून आणि आता सध्या दिव्यांग मंत्रालयामध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका चांगल्या पद्धतीने चालू आहे, त्याला कसल्याही पद्धतीच्या बाधा नाहीत. प्रत्येक जिल्हा परिषदा कामाला लागल्या आहेत, काही जिल्हा परिषदा लागल्या नाहीत तर त्याचा आसूड त्यांच्या पद्धतीने ओढण्यात आलाय. आज ST महामंडळ चांगल्या पद्धतीने खंगाळलं चाललंय. तुम्हाला सांगतो, प्रत्येक शिक्षण भरतीमध्ये म्हणा किंवा या वैविध्य पद्धतीने UDI credit card वापरून स्वतःला सवलती मिळवणारे अनेक दलाल आज चौकटीच्या घेऱ्यात आहेत. पण ह्यांना सर सोडवण्यासाठी जर यांचा प्रयत्न असेल आणि मुंडे साहेबांच्या निलंबनानंतर पुन्हा एखादा सुस्त मावाल अधिकारी त्या ठिकाणी आणून बसून सामाजिक परिस्थिती पुन्हा जैसी थी तशी करायची जर या लोकांची इच्छा असेल ना, तर 100% ही तुम्हाला लकला. पण वास्तविक स्वरूपात असे अधिकारी कार्यरत असलेच पाहिजे. त्यांना असे अधिकारी जोपर्यंत प्रशासनात आपलं कार्यदखल करत नाहीत, कार्यकामाची पावती देत नाहीत, तोपर्यंत खऱ्या अर्थाने हे सगळ्या व्यवस्था सुदृढ होणार नाहीत. आणि या सुदृढ व्यवस्था झाल्या नाही तर लोकांपर्यंत विकास हा काय आहे तो कळणार नाही. त्यामुळं तुम्ही कितीही बोंबला, कितीही ओरडा, शेवटी न्यायपालिकेचा रस्ता त्यांच्यासाठी मोकळा आहे, पण कार्यपालिकेच्या या अशा पद्धतीच्या काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन देऊन सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांच्याकडून जास्तीत जास्त काम कशा पद्धतीने करून घेता येईल आणि जी निर्धावलेली अजगरासारखं सुस्त झालेली व्यवस्था कशी पुन्हा चुस्त दुरुस्त करता येतील ना, याकडेच लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून अशा लोकांच्या संदर्भात जरा आपली भूमिका चांगली ठेवावी हीच विनंती. नमस्कार.